कोपरगावात कडक पोलीस बंदोबस्तात अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगावात 2 दिवसापूर्वी अवैध कत्तलखान्यामध्ये गोवंश जातीची जनावरांची कत्तल होत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर प्रशासनाने कारवाई केली होती. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. काल कोपरगाव नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला गोरक्षक दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी निवेदन देऊन 24 तासाच्या आत अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची मागणी केली होती. त्यानंतर आज गुरुवारी कोपरगाव शहरातील आयशा कॉलनी परिसरातील अवैध कत्तलखान्यांवरती कडक पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेने जेसीबी मशीन चालवलं आहे.
या ठिकाणी सुभाषनगर परिसरामध्ये जे अनधिकृत पत्र्याचे शेड आहेत, त्या अनधिकृत पत्र्याच्या शेडवरती नगर परिषदेमार्फत अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू आहे.
किती एकूण अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेले आहे? किती कर्मचाऱ्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे?
या ठिकाणी नगर परिषदेनं 20 कर्मचारी, 2 JCB, 2 tractor आणि इतर सर्व अधिकारी या ठिकाणी स्पॉटवरती उपस्थित आहेत कारवाईसाठी. जागा मालकांना अतिक्रमण काढून घेण्याविषयी, अनधिकृत जे बांधकाम आहे ते काढून घेण्याविषयी 24 तासाची नोटीस दिली होती. त्यांनी काढून न घेतल्यामुळे आपण अतिक्रमण पथकामार्फत कारवाई सुरू केलेली आहे.